मी वैयक्तिक मी वैयक्तिक बाबासाहेबांमध्येच बाप पाहतो आणि बाबासाहेबांमध्येच माय पाहतो. एकदा एकोणीसशे सतरा अठराची दरम्यान बाबासाहेब आंघोळ केली आणि पेपर वाचत बसले. तेवढ्यात साताऱ्याचा माणूस रडत आला रडत आला आणि आला बाबासाहेबांच्या जवळच आला. धाड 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 बोलायला लागला की त्या मराठ्याच्या माणसाने मला असं केलं, मला तसं केलं, मला आईवर शिवाय दिलं, मला बापावर शिवाय दिला, मला जातीवर शिवाय दिला आणि लागला रडायला. तोपर्यंत रमाई बाहेर आली की कोण रडतोय म्हणून. तो तो माणूस बोलत होता बाबासाहेबांबरोबर. जेव्हा तो रडायचा थांबला आणि मग बाबासाहेब उठले, खुर्चीतून उठले आणि बाबासाहेबांनी इतकी जोरात त्याच्या मुस्काटात मारली, जोरात मारली. आणि रमाईने पाहिले ते. रमाई बाबासाहेबांना विचारते, अहो तो त्याचं दुखणं घेऊन तुमच्याकडे आलाय, तुमच्याकडे तो न्याय मागायला आलाय आणि तुम्ही ऐकून घेतलं, काही उत्तर देण्याच्या ऐवजी त्याच्या मुस्काटात मारलीत. बाबासाहेब रमाईला हेच म्हणाले, रामू पाच हजार वर्ष झाली हा समाज हे सहन करतोय, पाच हजार वर्ष झाली हा समाज हे सहन करतोय, हा सहन करतोय, हाच मोठा गुलाम आहे. आणि रामू, गुलामाला गुलामीची जाणीव करून दिल्याशिवाय तो बंड करत नाही. आपल्या बापाचे प्रत्येक शब्द, आपल्या बापाचे प्रत्येक शब्द विशेष वेळेच्या टायमाला ते निघालेले आहेत.